नवापूर साई मंदिरात साई जलधारेचे उद्घाटन, आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते विधिवत पूजन. नवापूर शहरातील मंगलदास पार्क येथील श्री साईबाबा मंदिरात कैलासवासी शांताबाई हिरालाल अग्रवाल यांच्या स्मरणार्थ साई जलधारा वॉटर फिल्टरचे उद्घाटन नवापूर तालुक्याचे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते विधिवत पूजन करून व फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी उद्योगपती रमेश अग्रवाल, लालाभाई अग्रवाल, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश पाटील, दी सुटेक्स बँक नवापूर शाखेचे व्यवस्थापक जयदीपभाई देसाई, किरण टिभे, शंकर दर्जी, अजय अग्रवाल, साई मंदिराचे अध्यक्ष राकेश राणा, उपाध्यक्ष रामकृष्ण पाटील आदी मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचा सत्कार साई मंदिराचे अध्यक्ष राकेश राणा, रामकृष्ण पाटील व संचालक मंडळातर्फे करण्यात आला. तदनंतर साई जलधारेचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजन करून करण्यात आले. नवापूर विधानसभेचे आमदार शिरीषकुमार नाईक म्हणाले की मी स्वतः एक साई भक्त असून आज माझ्या हस्ते साई जलधाराचे उद्घाटन होत असल्याने मी स्वतःला भाग्यवान समजतो. मी नवापूर शहरात श्री स्वामी समर्थ मंदिर, जागनाथ महादेव मंदिर, नवीन महादेव मंदिर अशा अनेक मंदिरांना मी गेल्या वेळेस निधी दिला आहे. येणाऱ्या काळात साई मंदिरासाठी भरीव मदत करण्याचे आश्वासन आमदार शिरीषकुमार नाईक यांनी दिले. यावेळी नवापूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते किरण टिभे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मंदिराचे अध्यक्ष राकेश राणे यांनी प्रास्ताविक करत मंदिरात होणाऱ्या विविध कार्यक्रम उपक्रम यांची सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाला संचालक मंडळ, सल्लागार व आमंत्रित सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंदिराचे सहसचिव प्रकाश खैरनार यांनी केले, तर आभार सचिव कृष्णा पाटील यांनी मानले.
सारख्या साई भक्ताच्या हातून उद्घाटन झालंय, माझं भाग्य समजतं. कारण खरं सांगायचं तर मी सुद्धा घरातून साईबाबाचं दर्शन घेतल्याशिवाय, आशीर्वाद घेतल्याशिवाय घराच्या बाहेर निघत नाही. तर खरंच मी माझं स्वतःला भाग्य समजतो. साईबाबा संस्थाने मागे आम्हाला एक मागणी केली होती, परंतु तो एक दाखला दिला नाही आपण. नाहीतर मी सुद्धा एक म्हणजे आपल्यापैकीच आहे, एक मोठा भक्त आहे. ह्या नवापूर शहरामध्ये ज्यांनी ज्यांनी मागणी केली, उदाहरणार्थ असेल स्वामी समर्थ मंदिर असेल, तिथे पाच लाख दिले. जुनं महा महादेव मंदिर असेल, तिथे सुरुवातीला एक कोटी आणि आता पंचवीस लाख असे एक कोटी पंचवीस लाख म्हणजे देवधर्मासाठी आपण कुठून हो हो ते एक कोटी पंचवीस लाख ते मंजूर केलेत. नवीन महादेव इथे सुद्धा ब्लॉक बसवण्यासाठी पाच लाख मंजूर केले आणि तीन टेंब्याला जी माता आता तुमच्या सर्वांच्या म्हणजे साईबाबाच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने हो हो निवडून आलो आहे. तर मागे सुद्धा मी आपल्याला सांगितलं होतं, ते झालंच असतं, परंतु आपण आमच्या खेडेगावामध्ये आठ नंबर म्हणतो, इथे एकशे त्रेचाळीस उतारा म्हणतो, तो जर दिला तर आपलं म्हणजे माझी सुद्धा इच्छा आहे की मी एक साई भक्त म्हणून आपल्याला आश्वासन ग्वाही देतो.
द्वारकामाई बनवायचे शब्द द्वारकामाई.
नाही नाही, काहीही सांगा तुम्ही, फक्त आठ नंबर आम्ही म्हणतो ना, हा तो करून द्या.
आठ नंबर उतारो.
निश्चितच मी तो निधीत कुठेही उपलब्ध म्हणजे कुठूनही उपलब्ध करून देईल एवढी ग्वाही देतो. आणि पुनश्च मी माझं स्वागत केलं. परत माझ्या हातून साईबाबाच्या जे साई जलधारा आहे याचं उद्घाटन, आता पाण्याचं महत्व वगैरे काही सांगणार नाही मी, हा पण एक खरंच पुण्याचं काम लालाभाईंनी केलंय, त्यांना जेवढी शाबासकी जेवढं धन्यवाद द्यायला पाहिजे तेवढं कमीच पडणार. एक चांगलं पुण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल पुनश्च त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि इथे मला बोलवलं त्याबद्दल मी संस्थांचं आणि त्या सर्व बांधवांचं मी मनापासून आभार मानतो आणि ते सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई बाबा मंदिर प्रतिष्ठानतर्फे एक जलधारेचा जो उपक्रम इथे घेण्यात आलेला आहे, त्या जलधारेच्या किती गरज आहे हे समाजाला माहिती आहे आणि नवापूर तालुक्यातील सर्व जाती, सर्व धर्म आणि सर्व स्तरांच्या लोकांसाठी हे फिल्टर पाण्याचे जी जलधारा आहे ती चोवीस तास आपल्याला उपलब्ध आहे. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे की ह्या जलधारेसाठी ज्यांनी आर्थिक सहाय्य केलं ते लालाभाई अग्रवाल हे समाजाच्या सर्व धार्मिक सामाजिक कार्यासाठी मदत करत असतात.
त्यांनी याच्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आणि संपूर्ण मेंटेनन्स पण याच्यात एक पाहणार आहे. ज्यांच्या करकमलांनी ह्या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले, आमचे सन्मित्र आदरणीय शिरीषदादा नाईक यांच्या माध्यमातून आज हे उद्घाटन झालेलं आहे. आणि ह्या सर्व पवित्र वातावरणामध्ये जे सेवाकार्य आयोजित होत आहे, त्या सेवा कार्याचे जर श्रेय असेल तर ह्या संस्थेचे संचालक आणि त्यातल्या त्यात त्यांचे अध्यक्ष आमचे मित्र आदरणीय श्री राणासाहेब यांच्या माध्यमातून हे उत्तम सेवा कार्य या मंदिरात होत आहे. आणि त्यांची पूर्ण संचालक मंडळी यांना नवापूर शहराच्या वतीने मी खूप खूप आभार व्यक्त करतो की उन्हाळ्याच्या वेळेस जेव्हा लोकांना गरज असते त्यावेळेस इतक्या सुंदर पाण्याचं, फिल्टर पाण्याचे त्यांनी ते बी round the clock twenty four hour आयोजन केलं. आपण सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मी संपूर्ण नवापूर शहरवासियांच्या वतीने ज्यांनी ह्या जलधारेसाठी दान दिलं, मेंटेनन्सची घोषणा केली, ज्यांच्या सुचारू संचालनमध्ये श्री राकेशभाई राणा या संस्थेचे अध्यक्ष, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची संपूर्ण संचालन टीम की जे अहोरात्र सेवा कार्यामध्ये जुटलेले असतात, नवापूरच्या सर्व नागरिकांच्या वतीने मी त्यांचे जाहीर आभार मानतो.
અને આ જે જલધારા છે એ કાયમી સ્વરૂપ ચોવીસ કલાક ચાલે અને બધા રાહદારીઓને, ભક્તોને, વટે માર્ગોને દરેકનો આનો લાભ મળે એ આશયથી આપણે માન્ય આદરણીય શ્રી શિરીષજી નાઈકના વરદ હસ્તે આપણે આજે આ જલધારાનું ઉદ્ઘાટન કરવાને જઈ રહ્યા છે. ભક્તોને જે મને સહકાર આપ્યો તે પ્રમાણે આગળ પણ સહકાર મળશે. આપણે એક એક વસ્તુ આગળ ચલાવીએ છીએ. દર ગુરુવારે ગરીબ ભક્તો કે ગરીબ વ્યક્તિને આપણે ખીચડીનો પ્રસાદ આપીએ છીએ સાંજે દળિયામાં. એમને કોઈ લિમિટ નથી હોતી. એ ખીચડીનો એક દળિયો પૂરો કરે, બીજો મળે છે, ત્રીજો મળે છે. સાંઈબાબાનો નિયમ હતો કે ભૂખ્યાને ભોજન અને તરસ્યાને પાણી. તો આ તરસ્યાને પાણી અને દર ગુરુવારે આપણે ભૂખ્યાને ભોજન તો આપીએ જ છીએ. વખતો વખત ઉત્સવ કરીએ છીએ. અને આ માટે આપને જણાવવું કે જે નવાપુર તાલુકામાં આજે સૌથી વધારે ભક્તો હોય તો તે સાંઈ ભક્તો છે અને ત્યારબાદ જે બીજા ભક્તો છે તે પણ જોડાઈ રહેલા છે. ઉપરાંત આપણને જે જે કાર્યક્રમ હોય તેમાં ઉમદા સહકાર દરેક ભક્તો તરફથી મળી રહ્યો છે.
HELLO NAVAPUR न्यूजसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.